भारतीय संस्कृती आणि कला यांचा समावेश असलेली भीमथडी जत्रा सध्या पुण्यामध्ये सुरू आहे. या जत्रेला रोहित पवारांनी भेट दिली आहे. यावेळी रोहित पवारांनी नंदी बैलाला काही प्रश्न केले आहेत. अधिवेशनात सामान्य जनतेला काय मिळालं असा सवाल केला असता नंदी बैलाने मान डोलावली. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय.
या अधिवेशनामध्ये या सरकारकडनं सामान्य लोकांना काय मिळालं एवढं सांगा.
नाही मिळलं नाही म्हणतो, नाही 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 म्हणतो.
या अधिवेशनामध्ये या सरकारकडनं सामान्य लोकांना काय मिळालं एवढं सांगा.
नाही मिळलं नाही म्हणतो, नाही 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 म्हणतो.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.